सर, तुम्ही एक चित्रपट निर्माते म्हणून पहिल्यांदाच चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण करताय. काय सांगाल सर चित्रपटाबद्दल आणि चित्रपटाच्या निर्मितीबद्दल?
पहिल्यांदा म्हणजे चित्रपट हा विषय माझ्यापासून खूप लांब होता, कारण पहिल्यांदा आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय, मी बँकिंग क्षेत्रामध्ये काम करतोय. माझ्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी होत असतात, परंतु नितीनजींनी आणि महेशजींनी माझ्याबरोबर एकदा चर्चा केली की आपण एक पिक्चर आपण काढूया, तर तुमची जर तयारी असेल. त्यांनी माझा मुलगा जयेश याच्याशी चर्चा केली. त्याच्यानंतर त्या चर्चेनंतर ज्या काही गोष्टी आल्या की आपण एक पिक्चर काढू या, तर त्यानिमित्ताने हा पिक्चर काढण्याचा योग माझ्याकडे आला. आणि ज्या वेळेस योग पिक्चरचा आला, मी आज बघतोय की त्या पिक्चरचंही नाव वारी. ॲक्च्युली 2010 पासून मी स्वतः जयश्री मम्मी आणि मी वारीमध्ये 2010 पासून तर आज 2024 पर्यंत, 25 सालापर्यंत, 24 पर्यंत मी वारी, पंढरपूरची वारी केली, आळंदीची वारी केली.
25.
त्या वारीमध्ये मी सहभाग घेत असतो.
हो.
आणि नेमकं त्या पिक्चरचं नावही वारी आला. की मला योगायोग म्हणावा का पांडुरंगाची कृपा म्हणा, आणि विठ्ठलाच्या समोरच हे आज त्याचा मुहूर्त आलेला आहे. आणि त्याच म्हणजे आम्ही यांच्या दोघांचे सुद्धा अभिनंदन करतो की मला ह्या वारीमध्ये तुम्ही सामील करून घेतलंय, हेच मोठं माझ्या वारी त्याच्याबद्दल बोलण्याचं.
खरं तर सरांबद्दल सांगायचं तर सर या आपल्या ह्या सगळ्या प्रभागामध्ये अतिशय समाजसेवकाचं काम करतायत, सगळ्यांच्या अडीअडचणीला धावून येणारे आहेत. प्रत्येक वर्षी 2010 पासून जसं ते म्हटलं, न चुकता वारी अरेंज करतात, सगळ्यांना मॅनेज करतात, तिथपर्यंत नेतात. आता हा विठ्ठल आणि पांडुरंगाच्या ओढीचाच भाग आहे, हा भक्तीचाच भाग आहे. ते तितक्या सात्विक मनाने करतात आणि कर्मधर्म संयोगाने म्हणा काय म्हणा की गोष्ट जमली तशी, कथानक जमलं आणि आज ते वारी नावाचा सिनेमा प्रोड्यूस करतायत.
तर वारी नावाचा चित्रपट तुम्ही आणताय आणि दिग्दर्शक Nitin Kamble सर तुमच्यासोबत आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्याजवळ ज्या ज्या दिवशी मी चर्चा केली, पहिल्यांदाच मी चर्चा केल्यानंतर एक त्यांचा स्वतः त्यांचा पहिल्यांदा भाव हा एवढा नॉर्मल आहे की त्यांचं बोलण्याचं, त्यांचा विचार हे ज्यावेळेला ऐकलं की कुठेतरी बऱ्याचशे पिक्चरमध्ये त्यांनी आणलेले आहे. मध्ये आता जिलेबी पिक्चर सुद्धा त्यांनी प्रोडक्ट सुरू केला, ते जिलेबी त्यांचाच आहे, तोही खूप ह्याचे बरेचसे पिक्चर त्यांचे मी बघितले. परंतु मी त्यांच्याकडनं फक्त पिक्चर काढायचं एवढंच फक्त त्यांच्याकडनं माहिती करून घेतली. बाकी त्यांच्या बोलण्यावरून नितीनजी माहिती की हा पिक्चर कधीही ते पुढे जाऊन माझ्या जे वारी आहे स्वप्नात ते पूर्ण होईल अशी मला इच्छा माझ्या मनात आहे आणि पांडुरंग ही पूर्ण इच्छा वारी ही पूर्ण करणार हे मी आजपर्यंत म्हणजे माझ्या मनामध्ये जे होतं ते आज पूर्ण होत आहे, हीच इच्छा व्यक्त करतो.
हो, बस बस. हो, करतील. हो, हा, कारण माझं म्हणणंच ते आहे की त्यांचा स्वतःची भक्ती आहे पांडुरंगाविषयी आणि सिनेमा वारी आहे पांडुरंगाविषयी आहे, तर त्यांचं स्वप्न म्हणा किंवा आमचं नशीब म्हणा की आम्हाला त्यांच्याबरोबर काम करता आलं आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही पुढे चाललोय. आणि मला माहिती आहे ही वारी खूप जास्त यशस्वी होईल, प्रेक्षकांना आवडेल. आणि माझं खरंच आव्हान आहे सगळ्या प्रेक्षकांना की तुम्ही सगळ्यांनी ही वारी चित्रपटगृहामध्ये जाऊन बघा.
तर वारीचा प्रवास सुद्धा सुरू झाला, प्रवास ओढीचा विठ्ठलाच्या गोडी.
गोडीचा.
तर आज चित्रपटाचा मुहूर्त संपन्न झाला,
बरोबर.
किसन कथोरे साहेब आले होते, तर कसा आहे आज पूर्ण अनुभव?
हो
पहिल्यांदा म्हणजे माझा राजकीय प्रवास हा आमदार किसन कथोरे यांच्यापासून झालेला आहे.
हो.
मला ते मुलासारखे वागवतात आणि मी आज त्यांच्याबरोबर गेले 30 वर्षापासून सहवासात आहे. मला अनेक व्यक्तिमत्व त्यांच्यापासून शिकायला मिळाले, म्हणून आम्ही किसन कथोरेंच्या या आशीर्वादाने सुरू करतोय. तसेच आता आमदार सुलभाताई गायकवाड ह्या सुद्धा आलेल्या आहेत. आमचं गुरुवर्य इथे पण ह्या ठिकाणी आलेले आहेत.
आले.
आज आमच्या संपूर्ण मित्रमंडळी सुद्धा या ठिकाणी आम्हाला या शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. माझे नाते खरी म्हणजे माझी सुरुवात, माझा हा कुटुंब आहे, माझ्या 5 बहिणी आहेत आणि त्यांचा संपूर्ण परिवार या ठिकाणी उपस्थित राहून मग प्रत्येक कार्यक्रमाला जो साथ देत असते आणि त्या साथीमध्ये आज या ठिकाणी माझे गुरुवर्यांच्या साक्षीने आज या ठिकाणी संपन्न झाला, मला खूप आनंद वाटतोय. आणि नितीनजी सारखी मंडळी मला या ठिकाणी लाभली आणि त्याचबरोबर मला चांगले कलाकारही या ठिकाणी लाभलेले आहेत.
हो.
कारण प्रसादजी ओक आता त्यांचा धर्मवीर पिक्चर झाला, त्याच्यातही त्यांची चांगली प्रमुख भूमिका होती.
वैभव मांगले. हो हो.
तसेच तुमचे वैभवजी, तसेच तुमचे गणेशजी, असे बरेचसे चांगले चांगले कलाकार.
वैभव गणेशजी. हो.
आणि त्याच्यामध्ये दोन्ही नवीन हिरो, जे म्हणजे माझा मुलगा आहे आणि एक नवीन नटी ईश्वरी नावाची मुलगी आहे, तेही नवीन आहेत.
नटी आहे ईश्वरी नावाची. हा हा.
आज फक्त त्यांना ते लॉन्च आपण करत नाही आणि ते आपण पुढे नितीनजी हे करणारच आहेत.
कर. हो, आम्ही थोडं सरप्राईज ठेवलं एक तुमच्यासाठी.
<laughs>
त्यांचं एक दोघांचं स्पेशल पोस्टर रिव्हील असेल, मग त्यांचा चेहरा आम्ही तुमच्या समोर रिव्हील करू. तर थोडं पहिल्याच दिवशी मुहूर्ता दिवशी सगळं डिस्क्लोज नको म्हणून आम्ही त्यांना बाजूला ठेवलंय आणि आम्ही आत्ता जे काय मेन मेन मंडळी आहेत तीच फक्त आम्ही तुमच्या समोर येतोय.
सर, तुमच्या घरातलं वातावरण सुद्धा विठ्ठलाचं आहे, विठ्ठलाच्या भक्तीचं आहे, वारीचं आहे आणि घरामध्ये सुंदर सुंदर पेंटिंग्स लागली आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
पहिल्यांदा म्हणजे आमचा पूर्ण हा कुटुंबच वारकरी आहे.
मी स्वतः वारकरी नसलो तरी माझी पत्नी वारकरी, माझे आई वडील वारकरी आहेत, तेही स्वतः वारी करत होते. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा आमचा वारीचा वारसा आज जपलेला आहे. म्हणून आमच्या संपूर्ण कुटुंब, माझ्या बहिणीसुद्धा काही वारकरी आहेत, काही आम्ही हे करतोय. परंतु ह्या गोष्टीमध्ये आम्हाला कधी न आलेला प्रसंग आज मी ह्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये मी येईन आणि हा पिक्चर सुरू करेन असा कधी स्वप्न नव्हता, परंतु नितीनजी आणि महेशजीने घडवून आणलेला आहे. हा योगायोग आहे की हा पिक्चर आपण फिल्म सिटीमध्ये येऊन आणि पिक्चरमध्ये काम करण्याची संधी माझ्या मुलाला ही मिळेल आणि ती संधी आपण आज या ठिकाणी यांच्या दोघांच्या रूपाने मला या ठिकाणी आलेली आहे. आणि ती आता पुढे कशा पद्धतीने पुढे पुढे जाता येईल त्या पद्धतीने त्याला आम्ही पूर्णपणे त्याच्यावर फोकस करू आणि प्रेक्षक त्याला दाद देतीलच, कारण हा पिक्चरच मुळात पूर्ण ग्रामीण भागातला आहे आणि हा पूर्ण महाराष्ट्रात जास्तीत जास्त ग्रामीण भागामध्ये हा पिक्चर रिलीज झाल्यानंतरच त्या पिक्चरचा जे काय शॉट्स आहेत त्यानंतरच ते समजेल आणि सगळ्यांना आवडेल असा पिक्चर तयार करतोय आपण.
करू. हा. हो हो.
आणि तुमच्या घरामध्ये शूटिंग चित्रपटाचं होतं, कसा आहे तुमचा अनुभव एकूण शूटिंगचा?
शूटिंगचा अनुभव मी त्यांना पहिल्यांदा म्हणत होतो की आपण दुसरीकडे दुसऱ्या बंगल्यामध्ये घेऊया, परंतु त्यांचा आग्रह होता की आपण जी सुरुवात आपण आपल्या घरातूनच सुरू करूया, का आपण सुरुवात आपल्या घरातून केलात तर या मला म्हणजे आजच्या या ठिकाणी संपूर्ण आमच्या गुरुवर्यांचं या ठिकाणी पाय लागलेलं आहे, मोठ्या मोठ्या आमच्या हस्त्यांचं या ठिकाणी पाय लागलेलं आहे आणि इथूनच आम्ही जर सुरुवात केला तर पुढे खूप चांगलं होईल.
हा. हा. खरंय.
मला एक आशा आहे, आज ज्या आमच्या सगळ्यांच्या तुमच्या सर्वांच्या शक्तीने या ठिकाणी हा पिक्चरचा शुभारंभ झालेला आहे, पुढे खूप चांगल्या पद्धतीचा होईल.
हो. झालं. होईल.
आमचा हा न भूतो ना भविष्य, आम्ही कधी मनात विचारही नव्हता केला या फिल्म सिटीमध्ये येऊ आणि हा आम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने सुरुवात करू, कारण हा पेशाच नव्हता.
हो.
त्याच्यामुळे आज मी इथे आज पिक्चर काढतोय हे मला स्वतःला सुद्धा माहिती नाही की मी आज खरंच मी पिक्चरच्या शूटिंगच्या मुलाखत देतो की काय, हे मला सुद्धा काही मला आश्चर्य वाटतंय का मला तुम्ही हात लावला की मी हाय खरंच तुम्हाला आज या ठिकाणी पिक्चरच्या शूटिंग बद्दल मी सांगतो.
हा.
मला आजपर्यंत वाटत नव्हतं का मी पिक्चरच्या शूटिंगमध्ये येईन. आज माझ्या घरामध्ये, माझ्या गावामध्ये वारकरी संप्रदायाचा नेमका सप्ताह सुरू आहे आणि त्या ठिकाणी कीर्तन, वारकऱ्यांचा कीर्तन महोत्सव आमचा चालू आहे आणि त्याच मुहूर्तावर आज सुद्धा हा पिक्चरचा आज या ठिकाणी शुभारंभ होतोय. हेच मला भाग्याचं आहे, हेच मला पांडुरंगाचार्यांनी आज या ठिकाणी माऊलींच्या कृपेने माझ्यावर आशीर्वादाच्या निमित्ताने आज खरंच आज मी पिक्चर काढतो हे आज मला माहिती झालं की आपण सर्वांच्या समोर.
Thank you, thank you.
तर तुमचा राजकारणाचा राजकीय प्रवास आणि चित्रपटापर्यंतचा प्रवास कसा आहे?
हा.
बघा, चित्रपटाचा प्रवास हा वेगळा आहे, आमचा राजकीय प्रवास हा वेगळा आहे.
वेगळं आहे.
आता माझ्याकडे राजकीय प्रवासातली मंडळी आता आमचे येऊन गेली, माझे आता गुरुवारी इथे आलेले आहेत आणि बरीचशी मंडळी, मित्रमंडळी आम्हाला या ठिकाणी आलेली आहेत आणि मला सर्वांच्या बरोबर माझा प्रेम आहे. राजकीय म्हणजे शेवटच्या याच्यापर्यंत माझ्यावर प्रेम आहे. म्हणजे ह्या राज्यातले संपूर्ण मंत्रिमंडळातले सुद्धा, माझ्या मंत्रिमंडळ मंत्री महोदय सुद्धा माझ्या बरेचसे माझे चांगले संबंधातले आहेत.
हो
आणि ह्या ठिकाणी संपूर्ण राजकीयमध्ये संपूर्ण जेवढे जेवढे नेते मंडळी माझ्या चांगल्या प्रकारे संबंधातले आणि जेवढे ह्या वारकरी संप्रदायातले मोठे मोठे जे गुरुवर्य आहेत, कीर्तनकार आहेत, जे ते सुद्धा माझ्या खूप संपर्कातले आहेत.
हो हो.
कारण मी ह्याच्या निमित्तानं जेवढा वेळ राजकारणात देतो तेवढाच वेळ वारीमध्ये मी वारकऱ्यांमध्ये वेळ देत असतो.
हा,
त्याच्यामुळे मला हे दोन्ही गोष्टी आता काही मोठं अवघड नाही. एवढाच फक्त फिल्म ही माझ्यासाठी नवीन आहे आणि फिल्ममध्ये काय सिस्टीम आहे हे मला काही माहिती नाही.
नवीन आहे. हो,
त्यामुळे ही दोन्ही मंडळी या फिल्म सिटीमध्ये मला जशा पद्धतीने योगदान देतील त्याच माझ्या नवीन मुलाला या ठिकाणी प्रोत्साहन देऊन, निर्माता फक्त नावाला आहे मी, पण संपूर्ण हे दोघे जण करणार आहेत आणि माझ्या मुलाला पूर्णपणे त्या पिक्चरमध्ये चांगल्या पद्धतीने नवीन शिकायला काहीतरी मिळेल हेच, कारण त्याला शिकवणारी मंडळी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीची या ठिकाणी मला मिळालेली आहेत आणि तेही अगदी त्या मुलाला मला चांगल्या पद्धतीने आतापर्यंत त्याचे काही शॉर्ट झालेले आहेत, त्या शॉर्टमध्ये त्यांनी जे नवीन नवीन मुलांना शिकवतात त्याच्यापेक्षा ते जास्त ऍक्टिव्हपणाने त्यांनी शिकवण्याचा प्रयत्न करायची गरज लागली नाही, तो ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये गुण आहेत असं त्यांच्या मार्फत म्हणणं आलं मला.
प्रेझेंट करणार. हा हा हा. हो हो. हा, प्रयत्न म्हणणं आहे.
नाही, मला अतिशय अजून चांगलं, म्हणजे हा त्याच्यात कुठं डिस्प्यूट होणार नाही अशी मला कल्पना आहे.
हो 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 हो.
चित्रपट क्षेत्रामध्ये तुमचं स्वागत आहे.
हा.
तर त्या चित्रपटाच्या काही बॅकग्राऊंड, बॅक टीम असेल, DOP असेल, या सगळ्यांबद्दल काय सांगाल?
खरं तर आता त्यांच्यासाठी चित्रपट प्रवास हा नवीन आहे. त्यांच्यासाठी जे काय आहे ते मी आणि आमचे महेश चाबुकस्वारच आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तसा प्रवास, त्यांचं फील्ड वेगळं आहे, चित्रपट फील्ड वेगळं आहे. त्याच्यामुळे खरं तर निर्मात्यांचा प्रत्यक्षात तसा काही संबंध येत नाही, त्याच्यामुळे तो नाहीच आत्ता पण. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल ते काही सांगू नाही शकणार. पण मला माहित आहे की आमची सगळी टीम आणि आमचा सगळा क्रू हा टॉप आहे. तुम्ही सगळी ती लिस्ट पाहिली आणि तुम्ही सगळे कलाकार पाहिले तर तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामुळे due to respect of him, तर मला असं वाटतं की त्यांनी आमच्यावर जो विश्वास टाकलाय तोच खूप महत्वाचा आहे आणि तो आम्ही सार्थ करून दाखवू.
तर सर, चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, तर चित्रपटाबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
आता ह्यांची मेहनत कशा पद्धतीने पिक्चरमध्ये आपण करणार आहोत आणि त्या मेहनतीवर यांचा पुढचा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार.
बरोबर. येस.
त्यावेळेला ह्यांची ज्या पद्धतीने आपण ह्या मेहनतीचा ते जर सोनं केलं तर आपल्याला प्रेक्षक पुन्हा त्यांचं प्रेक्षक सोनं करतील.
हा, बरोबर.
आज त्यांना ह्या गोष्टीचा आता त्यांचा टार्गेट आहे 7 महिन्यामध्ये हा पिक्चर काढायचा.
हो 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 हो
तर 7 महिन्यामध्ये त्यांना पूर्ण आता गेले 15 दिवस महिनाभर ते एवढे रात्रंदिवस त्यांचं काम चालू आहे. अजूनही 5-7 महिने त्यांचे जाणार आहेत.
हो
तेच खरी त्यांची मेहनत दिसत.
हो.
त्यावेळेला ही मेहनत जर त्यांनी चांगली आज मेहनत केली तर ते फलारूपा येणार आहे.
फरक आहे. बरोबर.
म्हणूनच आज त्यांची खरी मेहनत आहे ही गेल्या या 6 महिन्यामध्ये आहे.
माणूस जेव्हा इथून निरागस असतो तो किती निरागस उत्तर देतो बघितलं. त्यांनी असं म्हटलं नाही तुम्ही या, आमचा पिक्चर चांगला असेल, आव्हान केलं नाही प्रेक्षकांना. ते म्हटले आम्ही मेहनत केली, आम्ही जर छान सिनेमा केला तर प्रेक्षक येतील. इतकं निरागस कोण आव्हान करतं? तर मी म्हटलं ना की अतिशय छान माणूस, अतिशय सद्गुणी माणूस एक वारी नावाचा सिनेमा घेऊन येतो, तर मला वाटतं की नक्की प्रेक्षकांना आवडेल आणि प्रेक्षक नक्की चित्रपटगृहात येतील. धन्यवाद.
नक्कीच तुमच्या कष्टाचं चीज होणार आहे आणि चित्रपट हाऊसफुल होणार आहे.
येस yes, thank you, thank you.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
Thank you.